नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतो इयत्ता दहावी 10th standard mathematic part 1चा 6 चॅप्टर, ज्याचं नाव आहे स्टॅटिस्टिक. आणि स्टॅटिस्टिकमधला आज आपण Practice Set 6.5 बघतोय. या अगोदर आपण 6.1, 2, 3, 4 पाहिलेले आहेत. अगोदरच्या व्हिडिओ तुम्ही नसतील बघितल्या तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी या आधीच्या व्हिडिओच्या लिंक तुमच्यासोबत शेअर करतो. तर बघूया 6.5. पुढे जाण्याच्या अगोदर एक महत्त्वाची रिक्वेस्ट आहे, नवीन असाल आपल्या YouTube चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन सुद्धा दाबा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, त्याची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी शेअर केलेली आहे. तर बघा या ठिकाणी हा जो पहिला जो प्रश्न आहे, ॲक्च्युली याच्यामध्ये आपल्याला फ्रिक्वेन्सी पॉलिगॉन कसा काढायचा त्यावर चर्चा करायची आहे. पण तत्पूर्वी एक प्रश्न जो आहे फ्रिक्वेन्सी पॉलिगॉनवरती आधारित हा जो प्रश्न आहे तो आपण या ठिकाणी समजून घेऊयात. बघा हा प्रश्न खूप सोपा आहे, याच्यामध्ये फक्त एक ग्राफ दिलेला आहे आणि याच्यावरून आपल्याला प्रश्नाची उत्तरं लिहायची आहेत. काय या ठिकाणी ग्राफ दिलाय बघा, इथं जर आपण नीट व्यवस्थित जर बघितलं तर observe the following frequency polygon. आपल्याला जो फ्रिक्वेन्सी पॉलिगॉन जो आहे तो आपल्याला ऑब्झर्व करायचा आहे आणि हा फ्रिक्वेन्सी पॉलिगॉन ऑब्झर्व करून आपल्याला या प्रश्नांची उत्तरं लिहायची आहे. याच्यात बघितलं तर which class has maximum number of student. आता इथं जर बघितलं तर इथं मार्क्स दिलेले आहेत आणि नंबर ऑफ स्टुडंट. याचा अर्थ नीट समजून घेऊ. पहिली गोष्ट 20 to 30 म्हणजे जवळपास 20 to 30 हा जो पॉईंट आहे याचा अर्थ काय बाबा, 35 विद्यार्थी जे 35 मार्क्स जे आहेत, साधारणतः 35 मार्क्स जे आहेत ते 20 विद्यार्थ्यांना येतात वगैरे अशा प्रकारे आहे. बघा which class has the maximum number of student, कुठल्या क्लासमध्ये जास्तीत जास्त स्टुडंट आहेत. आता नंबर ऑफ स्टुडंट इथं मोठा आकडा 60 आहे इथं आपल्याला दिसतोय, बरोबर. म्हणजे इथं हा जो क्लास आहे हा क्लास कुठला, 60 to 70 या क्लासमध्ये आपल्याला दिसतात की जास्तीत जास्त नंबर आहेत विद्यार्थ्यांचे. ठीक आहे, मग इथं आपण लिहू शकतो 60 to 70, 60 to 70, 60 to 70 हा या ठिकाणी तुमचं उत्तर असणार आहे बाबा. 60 to 70 हा जो क्लास आहे याच्यामध्ये जास्तीत जास्त मुलं आपल्याला दिसतात. ओके, कुठली 60 to 70 मध्ये. पुढचा write the class having zero frequency. Zero frequency कोणाची आहे बाबा, हे बघा इथं 20 to 30 मध्ये 0 आहे आणि 90 to 100 मध्ये 0 आहे, बरोबर. 20 to 30 and 90 to 100, 90 to 100. Okay, इथं तुम्हाला झिरो फ्रिक्वेन्सी आपल्याला या ठिकाणी दिसते या क्लासमध्ये दोन. ठीक आहे, पुढे बघा what is the class mark of the classes having frequency of 50 student. 50 student असलेल्या फ्रिक्वेन्सीचा क्लास मार्क काय, इथं स्टुडंट 50 इथे, बरं ह्या 50 फ्रिक्वेन्सी असलेली क्लास कुठला, 50 to 60.
आणि याचा क्लास मार्क म्हणजे दोघांच्या मध्ये येणारा नंबर. दोघांच्या मध्ये काय येतो बाबा या ठिकाणी 50 टू 60च्या मध्ये 55 येणार. ठीक आहे, एवढं लक्षात घ्यायचं येईल, 55 तुमचा आन्सर. कारण काय सांगितलं, what is the class mark, म्हणजे क्लास मार्क काढायचा आहे कुठल्या क्लासचा की ज्याची फ्रिक्वेन्सी 50 आहे. 50 फ्रिक्वेन्सी या ठिकाणी कोणाची बाबा, याची बघा या क्लासची 50 टू 60ची, आणि त्याचा क्लास मार्क काय झाला 55. पुढे write the lower and upper class limit of the class whose class mark is 65 6 sorry 85. 85 class mark असलेला. आता 85 क्लास मार्क कोणाचा आहे बाबा, 80 टू 90 यांचा क्लास मार्क काय बाबा 85 आहे. मग यांची अप्पर क्लास लिमिट आणि लोअर क्लास लिमिट काढा. बघा याची लोअर लिमिट काय माहिती आहे का, याची लोअर लिमिट 80, अप्पर लिमिट 90. मग इथं याचं लोअर लिमिट जी आहे ती 80 आहे आणि अप्पर क्लास लिमिट जी आहे ती काय बाबा तुमच्याकडे 90, एवढंच आहे. Lower class limit 80, upper class limit 90 एवढं लिहायचं आहे. How many student are in the class 80 to 90. आता 80 टू 90 मध्ये बघा, 80 टू 90 मध्ये किती स्टुडंट इथं दिसतं बघा, 15 स्टुडंट. 80 टू 19 मध्ये 15 स्टुडंट तुम्हाला असल्याचं दिसून येतं. ठीक आहे, 80 टू 19 या क्लासमध्ये 15 स्टुडंट आहे. तर इथं तुमचा आन्सर येईल बाबा 15 स्टुडंट. मी उत्तर इथं शॉर्टकटमध्ये लिहिलेत, परीक्षेला जर तुम्ही डिटेल्समध्ये लिहिण्याचा प्रयत्न करा, पूर्ण वाक्य लिहा. तर अशा प्रकारे हा एक प्रश्न आपण सॉल्व्ह केला, सोपा प्रश्न होता, इतकासा अवघड नव्हता. आता आपण पुढचा प्रश्न बघू ज्याच्यामध्ये अशा प्रकारे फ्रिक्वेन्सी पॉलिगॉन आपल्याला काढायचा आहे. तर फ्रिक्वेन्सी पॉलिगॉन काढणं सोपं आहे. आपल्याला काय करायचं बघा, कुठलाही फ्रिक्वेन्सी पॉलिगॉन काढताना सगळ्यात पहिली गोष्ट लक्षात ठेवायची आहे की इथं ही जी माहिती दिलेली असते त्याच्यामध्ये क्लास मार्क आपल्याला ऍड करायचा. आता बघा इलेक्ट्रिसिटी बिल, इथं क्लास मार्क ऍड करताना आपण काय करू बाबा, 0 to 200 दिलाय आणि इथं फॅमिलीज दिल्यात 240, 300, 450, 350, 5 6 160. 0 to 200 इथं काय आलं बाबा, 0 to 200 यांचा क्लास मार्क किती बाबा तुमचा आला 100. 200 to 400 यांचा किती आला बाबा 300. 400 to 600 यांचा किती आला बाबा तुमच्याकडं 500. त्याच्यानंतर 600 to 800 यांचा किती आला आपल्याकडं 700. आणि त्याच्यानंतर 800 to 1000 यांचा किती आला बाबा 900. तर अशा प्रकारे हा क्लास मार्क आपल्याकडे येईल. आता हा क्लास मार्क आल्यानंतर सुद्धा एक महत्वाची गोष्ट आपल्याकडे आहे. एकदा क्लास मार्क आला की क्लास मार्क आल्यानंतर सुद्धा आपल्याला या ठिकाणी काय करायचं, क्लास मार्क काढल्यानंतर आपल्याला एखादा क्लास मार्क जो आहे तो एक्स्ट्रा घेणं खूप गरजेचं आहे. म्हणजे एक क्लास मार्क आपल्याला थोडासा एक्स्ट्रा घ्यायचा आहे, तर तो कसा घ्यायचा ते पण आपण या ठिकाणी आता बघणार आहोत. बघा सगळ्या गोष्टी आपण डिटेल्समध्ये या ठिकाणी बघूयात. तर क्लास मार्क बघा, एकच मिनिट, येस. तर या ठिकाणी बघा क्लास मार्क जो आहे इथे आपण एक याच्या आधी जर असेल तर तो बाबा निगेटिव्ह 100 आणि इथं 200 जर वाढवले तर या ठिकाणी आपल्याकडे होईल 1100. तो आपल्याला एक एक्स्ट्रा घेणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे, हा घेतला आपण. किंवा इथे तुम्ही अशा प्रकारे एक ऍड करू शकता.
काय करू शकता बाबा, 1000 to 1200. मग याचा आला हा, आणि इथे काहीच येणार नाही आपल्याकडे. ओके, इथे पण काहीच येणार नाही. ठीक आहे, मग आता ही जी काही माहिती आहे ती सगळी आपल्याला त्या ग्राफवरती दाखवायची आहे. त्यासाठी आपण काय करू बाबा, याला थोडासा इथं वाढवूयात. इथं आपला आला 0, ओके, हा आपला आला वाय ॲक्सिस, ओके, हा आपला आला एक्स ॲक्सिस, बरोबर. आता ही जी सगळी माहिती आहे ती इथं आपण टाकूयात. किती बाबा, 100 100ने आपण टाकून देऊ. चला इथं समजा इथं आपल्याकडे काय बाबा माहिती आहे का, निगेटिव्ह 100 येईल. ठीक आहे, इथं आपल्याकडे 0 आहे, इथं 100, इथं आपल्याकडे आले 200, इथं आपल्याकडे आले 300, इथे आपल्याकडे आलं 400, इथं आले 500, इथं आलं 600, इथे आले आपल्याकडं 700, इथं आलं आपल्याकडे 800, इथं आपल्याकडे आलं 900, इथं आपल्याकडे आलं 1000 आणि इथं 1100. ओके, तर अशा प्रकारे ही माहिती जी आहे ती आपण या ठिकाणी लिहिलेली आहे. आता ही माहिती लिहिल्यानंतर ही काय बाबा, हे सगळे जे क्लास मार्क, हे काय बाबा तुमचं इलेक्ट्रिसिटी बिल आहे. मग इथं लिहायचं इलेक्ट्रिसिटी बिल, इलेक्ट्रिसिटी बिल बघा, इलेक्ट्रिसिटी बिल हे कशामध्ये बाबा तुमचं रुपीजमध्ये, इलेक्ट्रिसिटी बिल रुपीजमध्ये झालं. आता हे फॅमिलीज बाबा कुठल्या फॅमिलीला किती या ठिकाणी बिल येतं ते या ठिकाणी दिले बाबा. 0 to 200 bill 240 फॅमिलीजला येतात. आता ह्या फॅमिलीज तुम्ही काय करायचं, 100च्या घरामध्ये लिहा किंवा 50च्या ह्याच्यात लिहिलं तरी चालेल, पण 100 बाबा, 100, 200, 300, 400, 500. ओके, 500 लवकर होतं. मग समजा 50च्या ह्याने जरी तुम्ही घेतलं तरी तुम्हाला या ठिकाणी बरंच आहे बाबा. 50, 100 बघा, 100, 200, 300, 400 आणि 450. बघा या ठिकाणी इथं लिहा 50, 50 लिहा, त्याच्यानंतर 100 लिहा, 150 लिहा, 200 लिहा, 250 लिहा, 300 लिहा, 350 लिहा, 400 लिहा आणि 450 लिहा. असं 50 50च्या फरकाने सुद्धा तुम्ही दाखवलं तरी या ठिकाणी चालू शकतं, किंवा 100 100 घ्या चालू शकतं. मग या ठिकाणी इथे आपण काय करू शकतो, इथे आपण लिहू हे काय बाबा तुमच्याकडे हे फॅमिलीज आहे. ओके, हे फॅमिलीज आहे. मग आता या ठिकाणी स्केल लिहिणं खूप महत्वाचं आहे. ते स्केल काय बाबा, ऑन एक्स ॲक्सिस, दोन ॲक्सिसवरती, ऑन एक्स ॲक्सिसवरती एक तुमच्याकडे असणार आहे ऑन, आणि ऑन वाय ॲक्सिसवरती एक स्केल असणार आहे, बरोबर. आता एक्स ॲक्सिसवरती तुम्ही काय घेतलं, 1 सेंटीमीटर म्हणजे 100 रुपीज या ठिकाणी दिसतात. 1 centimetre is equal to 100 rupees, बरोबर ना. 100चा या ठिकाणी फरक आहे. आणि इथे 1 centimetre is equal to 50 families, इकडे 1 centimetre is equal to 50 families.
ठीक आहे, आता ही सगळी जी माहिती आहे ही सगळी माहिती आपण काय करू, ग्राफवरती दाखवूया. पहिलं बघा, हे जे आहेत ना क्लास मार्क म्हणजे एक्स आणि फॅमिलीज म्हणजे वाय ॲक्सिसवरती दाखवायच्या. आता पहिला काय बाबा, 1 निगेटिव्ह 100 हा तुमचा या ठिकाणी इथं घ्या. ठीक आहे, त्याच्यानंतर 100 टू 240, 100 इथं, 240 कुठं, 240 म्हणजे इथं कुठंतरी येईल. बघा इथं काय, आता माझ्याकडे मला अंदाजे दाखवावे लागतील. बघा इथं काय बाबा 100 आणि ह्या 250च्या अगोदर या ठिकाणी येणार आहे. मग इथं वाटलंच तर मी लिहितो 100 आणि 240. ठीक आहे, इथं लिहितो. त्याच्यानंतर 200 आणि 3, सॉरी त्याच्यानंतर 300 आणि 300. बघा हा 300 आणि 300 इथं आला, 300 आणि 300 साधारणतः इथे बघा 300 आणि 300. मग इथं तुम्ही लिहू शकता 300 आणि 300 झालं. त्याच्यानंतर किती, 500 आणि 450, 500 इथं आणि 450 एकदम वरती, अशा प्रकारे. बघा इथं या लाईनीमध्ये 500 आणि 450 झालं. त्याच्यानंतर आपल्याकडे 700 आणि 350, हा 700 इथे आहे बघा आणि 350 तुमच्याकडे इथे, 700 आणि 350 साधारणतः इथे येईल. ठीक आहे, 700 आणि 350 जसं तुम्ही आलेख काढता, ग्राफ काढता तसंच दाखवायचं इथं, एकदम सिंपल आहे. त्याच्यानंतर 900 आणि 160, आता 900 इथे तुमच्याकडे बघा 900 इथे आणि 160 काय 150च्या थोडंसं वर, म्हणजे इथे साधारणतः येईल 900 आणि 150. ठीक आहे, आता इथं मी दाखवताना जरा अंदाजे दाखवलेला आहे, परंतु तुम्हाला ग्राफ बुकमध्ये हे सगळं व्यवस्थित काढता येईल. आता काय करायचं, यांना जोडायचं सगळ्यांना पट्टीने. आता हा पहिला पॉईंट आणि हा यांना पट्टीने स्केलने व्यवस्थित जोडायचं. याला जोडा, याला जोडा, याला जोडा, याला जोडा आणि नंतर बाबा हा शेवटचा जो आहे इथे बघा काय बाबा इथं 1100 आणि इथं काय नाही म्हणजे 0 पकडा, 1100 आणि 0 हा इथं समजा. ठीक आहे, यांना जोडा. तर अशा प्रकारे या सगळ्यांना जोडलं की आपल्याकडे हा फ्रिक्वेन्सी पॉलिगॉन तयार होतो. तर अशा प्रकारे आपण हा क्वेश्चन जो आहे तो सोडवू शकतो, एकदम सिंपल आहे. आणि हे हातातले मार्क आहे, जर परीक्षेला जर प्रश्न आला तर इथे आपल्या हातातले मार्क आहेत, हे मार्क अजिबात सुटले नाही पाहिजे. ठीक आहे, आता पुढचा एक क्वेश्चन या ठिकाणी आपण बघूयात. प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. पुढचा क्वेश्चन कुठे गेला बाबा, हा एकच मिनिट आहे. वारंवारता बहुभुज प्रॅक्टिस सेट नंबर आपल्याकडे किती बाबा, हा 6.5 कुठे गेला बाबा पुढचा क्वेश्चन. तर पुढचा क्वेश्चन आपण बघू, क्वेश्चन नंबर हा 6.4, त्याच्यानंतर 6.4 नंतर ठीक आहे. बघा या ठिकाणी एक लक्षात घ्या, इथं आता निगेटिव्ह 100 पेक्षा इथं या झिरोला जोडलं तरी चालेल, म्हणजे निगेटिव्ह साईन आपले रुपीज जे आहेत ते कधी निगेटिव्हमध्ये नसतात, त्याच्यामुळे तुम्ही डायरेक्ट याला इथं झिरोपर्यंत जोडलं तरी असं चालू शकतं. ठीक आहे, तर एवढी एक काळजी आपल्याला या ठिकाणी आपण घेतली पाहिजे. ठीक आहे, पुढचा आता या ठिकाणी एक प्रश्न आपण बघूयात. पुढचा मुद्दा दुसरा प्रश्न ज्याच्यात तुमचे काही कन्फ्युजन होणार नाही. बघा हा जो दुसरा पॉईंट आहे याच्यात बघा काय करता येईल आपल्याला. <clears throat> इथे बघा याच्यात काय होईल की रिझल्ट दिलाय, क्लास मार्क दिलाय आणि नंबर ऑफ स्टुडंट, म्हणजे रिझल्ट आणि नंबर ऑफ स्टुडंट म्हणजे काय दिलंय, following table shows the classification of percentage. म्हणजे जवळपास 7 मुलांना 30 to 40% mark आहे आणि 40 to 50 मधले मार्क जवळपास 33% मुलांना आहेत, सॉरी 40 to 50% mark 33 मुलांना आहेत, 45 मुलांना 50 to 60% mark आहेत, त्याच्यानंतर 60 to 70% mark 65 मुलांना आहेत. तर अशा प्रकारची ही माहिती आहे. आता या माहितीच्या आधारावरती पण आपण फ्रिक्वेन्सी टेबल तो तयार करू. फक्त इथे एक आपल्याला एक्स्ट्रा ॲड करावं लागणार आहे. इथं आपण काय करू, एक्स्ट्रा ॲड करू आपण 110 to sorry 100 to 110, 100 to 110 एक एक्स्ट्रा ॲड करावं लागेल. आणि याच्या अगोदर एक एक्स्ट्रा ॲड करायचा, 30 to 40 आहे तर त्याच्या अगोदर आपल्याकडे येईल 20 to 30. ठीक आहे, इथं वाटलं तर हा 20 to 30. ठीक आहे, एक एक्स्ट्रा आपण घ्यायचा, अगोदर एक आणि नंतर एक, बरोबर. आता ही माहिती बघा काय दिली इथं, यांचे क्लास मार्क 20 to 30चा क्लास मार्क जो आहे यांच्या या दोघांच्या मध्ये येईल 25 नंबर, या दोघांच्या मध्ये येणारा नंबर 35, या दोघांच्या मध्ये येणारा नंबर 45, या दोघांच्या मध्ये येणारा 55, या दोघांच्या मध्ये येणारा नंबर 65, या दोघांच्या मध्ये येणारा नंबर 75, या दोघांच्या मध्ये येईल 85, या दोघांच्या मध्ये येईल 95 आणि या दोघांच्या मध्ये येईल 105. ठीक आहे, आणि इथं येईल 0 आणि इथं येईल 0. ठीक आहे, आता ही जी माहिती आहे, हा म्हणजे तुमच्याकडे एक्स आणि हा म्हणजे वाय, ही सगळी माहिती आपल्याला इथं आता दाखवायची आहे. तर पहिली गोष्ट म्हणजे इथं आपला 0 असणार आहे, बरोबर. हा तुमचा वाय ॲक्सिस आहे आणि हा आपला एक्स ॲक्सिस आहे. आता पहिले जे क्लास मार्क आहेत ते सगळे इथं आपण लिहून घेऊयात. आता क्लास मार्क 25 पासून सुरुवात होते, त्याच्यामुळे इथं आपण अशा प्रकारे क्रँक मार्क लिहू 25, त्याच्यानंतर आले 35, त्याच्यानंतर आले 45, ओके, त्याच्यानंतर आले 55, त्याच्यानंतर आले 65, त्याच्यानंतर आले 75, नंतर आले 85, नंतर आले 95 आणि त्याच्यानंतर आपल्याकडे आले 105. हे सगळे पर्सेंटेज आहेत, मार्क्स कशामध्ये बाबा, पर्सेंटेजमध्ये, बरोबर. अशा प्रकारे आपण इथं पर्सेंटमध्ये हे पर्सेंटेजमध्ये मार्क दाखवले. आणि हे नंबर ऑफ स्टुडंट काय आहे, 7, 30, 65 पर्यंत आहे. 10च्या आपण ॲव्हरेज घेऊ, 10, 20, सॉरी 20 नंतर 30, 40, 50 आणि 60. ठीक आहे, 10, 20, 30, 40, 50 आणि हे 60 आणि एक घ्या वाटलं तर 70. ठीक आहे, हे झाले मुलांचे नंबर ऑफ स्टुडंट, हे झाले number of student, number of student. ठीक आहे, हे झाले नंबर ऑफ स्टुडंट. आता ही जी माहिती आहे हिला आपल्याला या ग्राफमध्ये आपल्याला टाकायची आहे. त्याच्या अगोदर स्केल लिहू आपण.
स्केल बघा, ऑन एक्स ॲक्सिस, एक्स ॲक्सिसवरती काय आहे बाबा, एक्स ॲक्सिसवरती बाबा 10 10चा डिफरन्स घेतला आहे, म्हणजे 1 centimetre is equal to 10%. 35मधून 25 गेले 10, 45मधून 35 गेले 10, 10 10चा डिस्टन्स घेतलाय, म्हणजे 1 centimetre is equal to 10% आहे. आणि इथं ऑन वाय ॲक्सिस वर आपण बघितलं तर 1 centimetre is equal to 10 student, 10 student. ठीक आहे, आता ही सगळी माहिती आपण इथं टाकू. पहिला काय बाबा 25 आणि 0, बघा इथं तुमचा आला. दुसरा जो पॉईंट आहे 35 आणि 7, इथं 35 आणि 7 कुठं इथंच असणार आहे, 10च्या आत असणार आहे, 10च्या अगोदर असणार आहे. 35 आणि 7 म्हणजे इथं आला 10च्या आत, मग इथं वाटलंच तर लिहा 35 आणि 7. त्याच्यानंतर काय बाबा 45 आणि 33, हा 45 आणि 33 30च्या वरती थोडंसं, 45 आणि 33 30च्या थोडंसं वरती. आता इथं मला दाखवताना थोडीशी अडचण येईल कारण माझ्याकडे ग्राफ पेपर नाही आहे. बघा 45 आणि 30, 45 आणि 33, ठीक आहे, 45 आणि 33. त्याच्यानंतर 55 आणि 45, हा 55 आणि 45 50 आणि 40च्या मध्ये झाला, 55 आणि 45, इथं लिहा 55 आणि 45. त्याच्यानंतर आपल्याकडे काय 65 आणि 65, हा 65 इथं आणि इथं 65 70 आणि 60च्या मध्ये, बघा 70 आणि 60च्या मध्ये 65 आणि 65. त्याच्यानंतर आपल्याकडे तो 75 आणि 47, हा 75 इथं आणि 47 50च्या थोडंसं अगोदर 75 आणि 47, बघा 75 आणि 47. त्याच्यानंतर आपल्याकडे येतो 85 आणि 18, हा बघा 85 आणि 18 10 आणि 20च्या थोडंसं मध्ये, 85 आणि 18, 85 आणि 18, ठीक आहे, व्यवस्थित लिहू, 85 आणि 18. आणि त्याच्यानंतर आहे 95 आणि 5, मग इथं थोडासा वरती येईल 95 आणि 5, 95 आणि 5 झालं. आता या सगळ्या पॉईंटमधून जाणारी लाईन मारूयात. बघा पहिले हे सगळ्यांना जोडू मस्त, अशा प्रत्येक पॉईंटला व्यवस्थित असं पट्टीने जोडून टाकू आणि अशा प्रकारे आपला हा जो ग्राफ आहे तो तयार होईल. आणि हा शेवटचा तुमचा एक पॉईंट, ठीक आहे, 105 आणि 0, ठीक आहे. तर अशा प्रकारे हा ग्राफ आपल्याला काढता येईल आणि अशा प्रकारे आपण प्रत्येक ग्राफ काढू शकतो. तर अशा प्रकारे हा जो प्रॅक्टिस सेट आहे एवढाच आहे. या प्रॅक्टिस सेटमध्ये जास्त काही एक्झाम्पल नाही, तीनच गणित आहेत पण सोपी होती आणि अशा प्रकारे आपण हा प्रॅक्टिस सेट सोडू शकतो. तर आजच्या या चर्चेमध्ये मित्रांनो आपण इथंच थांबूयात. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुढचा जो प्रॅक्टिस सेट आहे तो आपण बघूयात. प्रॅक्टिस सेट नंबर 6.6 शेवटचा जो प्रॅक्टिस सेट आहे तो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूयात. आणि पुढची व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचावी असं वाटत असेल आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन पण दाबायला विसरू नका, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. ठीक आहे, आता इथंच थांबू. धन्यवाद.